नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि मित्रांनो, गट क्रमांक 27 सुटला आणि तुफानी असं स्पीड लागलेलं दोन नंदींना, आणि ती पण विठ्ठल नानांचा तेजा भाई आणि आपला भैयांचा वेगाचा शेवट सर्जा ही जोडी आज पळाली. आणि खूप दिवसापासून मित्रांनो ही जोडी पळणार होती आणि आज योग आला आणि आज ह्या मैदानामध्ये गुरसाळे मैदानामध्ये आज ही जोडी पळाली. आणि गटाला मित्रांनो तुम्हाला सांगायचं की असलं स्पीड लागलेलं ह्या दोन नंदींना सांगायचं नको. तर आपल्या भैयांनी पण सांगितलेलं की ह्याच्या आपल्या सर्जाला पुरण एवढा बैल आता सध्या पुराणाच त्याला, आणि ती आत्ता तेच्या पुरला. कारण तुम्ही बघा दोन्ही पण नंदी एकत्र समान पळत्यात आणि असलं तुफान स्पीड लागलेलं. आणि विठ्ठल नाना मित्रांनो गाडीवर बसलेलं नव्हतं आज, आणि सीमेला मित्रांनो बसत्यान विठ्ठल नाना. आणि या दोन नंदींना सीमेसाठी शुभेच्छा. आणि असंच मित्रांनो आपला सर्जा पळावा आणि असंच आता सीमेला पण चांगला पळावा हीच शुभेच्छा. कारण की आपल्याला तेजाला आणि सर्जाला शुभेच्छा. आणि आपला सर्जाला पण मित्रांनो खूप दिवस झालं की फायनलला राही नाही, तर आज ही राहावा हीच प्रार्थना देवाकडे. कारण की खूप दिवस झालं भैयांचं पण मन नाराज झालेलं आहे की आपला सर्जाला गुलाल भेटा नाही, तरी ती खचून जाईनात, काय हरकत नाही. आपला आपला दिवस येईल एक ना एक दिवस, आणि तिथं आपला सर्जा करून दाखवल सगळ्यांना. तर ते आज मित्रांनो योग येईल आणि फायनलला एक नंबर करेल अपेक्षा मित्रांनो करतो की ही दोन नंदी एक नंबर करायच पाहिजे. कारण की सर्व प्रेक्षकांचं एक स्वप्न असते की ह्या तेजा आणि सर्जा एकत्र आल्यात आणि एक नंबर करावा. तर हीच आज जोडी पळाली आणि 100% मला वाटते की ही जोडी एक नंबर करेल. आणि मित्रांनो तर सेमीला तर आपण बघूयाच, सर्व टॉपच्याच गाड्या असणार आहेत आणि टॉपच्या गाडीत आपला सर्जा आणि तेजा तुफानी स्पीड लागणार आहे. कारण की ह्याच्यावरूनच कळते की किती स्पीड लागले ह्या दोन नंदींना. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा विसरू नका, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच आपण नवीन नवीन अपडेटमध्ये भेटूया. तर आताच मित्रांनो आपला मथुर पण आणि कोटचा सर्जा ही पण जोडी पळणार आहे लवकरच आत्ता. तर त्याचा मित्रांनो तर ही जोडी पळाली की ही पण जोडी खतरनाक पळणार आहे, तर त्याला पण टॉपचं स्पीड लागणार आहे. तर त्याचा व्हिडिओ आपला दुसरा येईल. ही व्हिडिओ फक्त आपल्या तेजाचा आणि सर्जाचा होता. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर मित्रांनो भेटूया अशाच आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. कारण की वेगाचा शेवट सर्जा ती सर्जाच आहे आणि तेजा पण मित्रांनो खतरनाकच पळतोय. आणि आपला तेजा आणि सर्जाला शुभेच्छा, असाच पळत राहावा आपला तेजा आणि सर्जा ही शुभेच्छा. तर भेटूया आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. चला बाय बाय.